K D Choudhari FruitX Dalimb yard Nashik आणि K D Choudhari Dalimb yard Pune आणि K D Choudhari court Dalimb yard Indapur या तिन्ही मार्केटची सद्यस्थिती तर मी नेहमी सांगत असतो, परंतु आज K D Choudhari Dalimb yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर मी जे संवाद साधताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना फायदा होतो हे या ठिकाणी मला आज जाणवलं. तर ते ठिकाण आहे नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील तांबेरे गावचे. हे श्रीरामाच्या मंदिरामध्ये सुंदर माझं गाव ही संकल्पना ठेवून ही मंडळी कार्यरत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करत असताना डाळिंब उत्पादन घेत आहेत. परंतु बाजारपेठेची काही अडचण ही समजून घ्यावी, शेतकऱ्यांशी हितगुज करावी आणि त्यातनं कुठेतरी उद्याचा भविष्यकाळ माझ्या शेतकरी वर्गाला चांगला निर्माण व्हावा या भावनेतनं मी आज या गावामध्ये आलो. असंख्य शेतकरी आज सकाळपासून वाट पाहत होते. आज हे पाहतात आजूबाजूला या शेतकरी जे आज थांबलेले आहेत एकदम उत्साही शेतकरी आहेत की आज आमच्या गावामध्ये एक आडते आला आणि आडते आमची काही प्रश्न समजून घेतल्या घेणारा मिळाला, परंतु आजपर्यंत कंपन्या बऱ्याच ठिकाणी येऊन वेगवेगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना चांगला न्याय देण्यासाठी येतात, आपल्याशी हितगुज करतात, परंतु कोणीही बाजारपेठेमधला एखादा व्यापारी येऊन असा शेतकऱ्यांना एकत्रित करत नाही, आडत्या आपल्याशी संवाद साधत नाही, ही शोकांतिका होती. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना एक दिलासा देणारा जर चॅनल असेल तर K D Choudhari Dalimb yard Pune हा चॅनल असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी एक दिलासा दिला होता की भविष्य काळ आपल्यासाठी कसा आहे. जूनमध्ये सांगितलं जुलै कसा आहे, जुलैमध्ये सांगितलं ऑगस्ट कसा आहे, आणि जसा ऑगस्ट पुढे यायला लागला तशी या गावातल्या बहुसंख्य शेतकऱ्यांनी सांगितलं की सेठ आपण जे सांगितलं होतं की हे रेट वाढल, मी ऐंशीने द्यायला तयार होतो, माझे आज एकशे तीस रुपयाने गेले, किंवा शंभरने देत होतो, माझे एकशे तीस एकशे चाळीसने गेला, असे असंख्य शेतकरी सांगतायत. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांचा अनुभव हा महाराष्ट्रापर्यंत जावा आणि शेतकऱ्यातला घराघरातला शेतकरी जागा व्हावा आणि उद्याचा भविष्यकाळ डाळिंबासाठी चांगला व्हावा ही भावना ठेवून मी आज तांबेरे गावात आलोय. तर बऱ्यापैकी आज महाराष्ट्रामध्ये कुठेही मला असं वाटलं की या गावात जायचं तर असे शेतकरी एकत्र होत आहेत आणि आवडीने. खरं तर दलाल हा चोर ही संकल्पना प्रत्येकाच्या मनात असते की त्याच्याकडे गेलो की रात्रीचा वजनात मारील का भावात मारील का कशात मारील, ही खरी तर शोकांतिका. परंतु K D चौधरींनी पन्नास वर्ष हे शेतकऱ्यांसाठी एक विश्वासाचं जाळं निर्माण करत एक विश्वास निर्माण केला आणि गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, अगदी राज्या राज्यामध्ये, तीन राज्यापर्यंत, चार राज्यापर्यंत K D Choudhari उद्योग समूह पोहोचला. मला अभिमान वाटतो की ही परंपरा चांगली अविरत राहण्यासाठी आम्ही K D Choudhari FruitX ही कंपनी स्थापन करून दोन्ही कंपनीच्या माध्यमातून तीन राज्यामध्ये काम करतोय. आणि आज या ठिकाणी येत असताना आमचे राम सरांनी सुद्धा इथला एक टीम वर्कनी सगळ्यांना एकत्रित केलं आणि आज चांगल्या पद्धतीची मिटिंग झाली. तर मी अशा बऱ्याचशा गावांना भेटी देणार आहे, शेतकऱ्यांची एक जनजागृती तयार करणार आहे, शेतकऱ्यांचा एक असा जलवा म्हणजे जो आपल्या मनामध्ये अपेक्षा असेल त्याच्यापेक्षाही जास्त कसा रेट मिळेल असा एक भावना तयार करणार आहे आणि उद्याचा भविष्यकाळ माझ्यासाठी डाळिंब उत्पादनासाठी कसा चांगला होणार आहे त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.